चला तर मी तुम्हाला आज मुगाच्या डाळीची खिचडी झटपट कशी करायची ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊया. तर इथं मी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडेसे वाटाणे आणि एक गाजर घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि इथं आपल्याला दोन चमचे अद्रक लसूणची पेस्टसुद्धा लागणार आहे. नंतर इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. याच्यामध्ये तांदूळ आणि डाळ सारख्याच प्रमाणामध्ये घेतलेले आहे. तर कुकरमध्ये आपल्याला चार तीन पळ्या तेल गरम करून घ्यायचं आहे. एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे, एक चमचा जिरं घालून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊया. नंतर आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि बटाटासुद्धा घालून घ्यायचा आहे. आता हे परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये गाजर आणि वाटाणे घालून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये टमाटर घालून घेणार आहोत आणि दोन चमचे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा हळद घालून घ्यायचे आहे, एक चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला बघा आपला छान तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये तीन ग्लास पाणी घालून घेऊया. एक वाटी तांदूळसाठी तीन ग्लास पाणी लागणार आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि तांदूळ आणि डाळ मी छान धुवून घेतलेले आहेत. आता हे पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया.
आता कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर बघा, इथं मी पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. खिचडी आपली छान शिजलेली आहे.